वाट बघा कशी आहे, सगळे दगडच आहेत. इकडे कोण सरसरता. ही ढोरा पण आहेत बघा. मारकुडा काय रे, इकडे जाऊ पाय वाटा, गाडी जायत नाही. तुम्ही सालव्याच्या पायथ्याकच इला.
बाय बाय.
हा का?
हा गवळदेव म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्याबरोबर असणारे गोपाळ हे, म्हणून त्यांनी गोवर्धन पर्वत आपल्या हाताने उकलून.
ते आम्ही गवळदेव हा जंगलामध्ये साजरा करतोय. या देवाचं असं एक आहे की एवढं जंगल असून, एवढा घनदाट सगळं जंगल असून इथे कोणाला ठेच सुद्धा साधी लागत नाही. या ठिकाणी Guru Patade आणि यांचे आभार मानेन की दरवर्षी हे येतात आणि ही आमची जी माहिती असते ती आपल्या सर्वांपर्यंत पोचवतात.
नमस्कार मंडळी, मी Guru Patade. माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. तर थंबनेल आणि टायटलवरनं तुमका समजलं असत व्हिडिओ कशाच्या संदर्भात हा. तर आज हा गवळदेव म्हणजे आमच्याच गावात मी आता इले kasarde Ayarewadi. तर आपण gavaldev mhanje nemak kay तर आता आपण बघणार आहोत. चला आपण जाऊया. 1 किलो बरोबर वाट पकडले मी. ही ढोरा पण आहेत बघा. मारकुडा काय रे, पाणी बिणी आणलास ना?
म्हणजे इकडे जा पायवाटा, गाडी जायत नाही. जवळजवळ माका वाटता 15 ते 20 मिनटं चलूचं लागतं, होय ना रे? हां, 1.5 किलोमीटर. म्हणजे आयरेवाडी जा दत्त मंदिर हा थंय ना 15 ते 20 मिनटं चलूक लागतं. आता वाजले 1:15. माका काय पूर्ण दाखवूक जमणार नाही तुमका. मी आता चालले जेवूक आहे, त्याच्यामुळे जा काय आता समोर भेटत तर तुमका मी दाखवचो प्रयत्न करीन. आणि थैल्या ग्रामस्थांकडनं आपण विचारून घेऊया गवळदेव म्हणजे नेमका काय असता. ठीक आहे, चला आपण जाऊया. चलून चलून झाला दमुक, पडूक पण काय भरोसा नाही. वाट बघा कशी आहे, सगळे दगडच. इकडे कोण सरसरता, आमच्या पाठीमागे पण कोण नाही कोण होत. 2 दिवसापूर्वीच पाऊस पडून गेलो. बाकीचे मित्र थांबले थंय, भाई शेलार, अण्णा, रितेश आणि तो कोणा महेश.
बाबू नाही येणार म्हणून सांगले मला, जरा 10 वेळा त्यात काय विचारतं. सकाळी तो मगाशी तुका थंय सांगलंय ना. अरे ह्याच्यात तुका सांगलंय ना थंय बसलेला.
चालू ना तुम्ही सालव्याच्या पायथ्याकच इला, जवळ दिसणारच हा. गवळदेवाच्या ठिकाणी जाताना ह्या छोटासा तलाव पण लागता. पाऊस पडल्यामुळे ह्याच्यात आता पाणी जास्त आहे. जवळजवळ आम्ही जंगलातच इलाव, चलून चलून हैराण झाला. इकडची लोकं कशी करत असती एवढा सगळा जेवणा बिवणाची तयारी काय माहीत. इकडच्या लोकांका मानूक हवा. ही पूर्ण वाट वगैरे त्यांनी साफ केलेली आहे बघा, त्यांका मानूक हवा. आम्ही नाही, आमचं स्टॅमिनाच राहिलं नाही. मेन म्हणजे त्याचा मुख्य कारण प्रत्येक म्हणजे हैना जरी थंय जायचं असत तरी आम्ही बाईकचा वापर करतो आणि चुकीचो. पहिली लोका आता मी दाखवते ना सालवा डोंगर, त्या सालव्या डोंगरात ना लाकडाची भारी आणायची डायरेक्ट नॉनस्टॉप वरना घरापर्यंत. पण आता घराच्या बाजूक म्हणजे घरातलो एक लाकडाचो कणको आपण उचलू शकत नाही. फरक काय पडलो, आपण आपलं फिटनेस उरलो नाही. आणि मेन म्हणजे आता आपल्या चलूची सवय राहिली नाही. जो तो उठता गाडी घेऊन सुटता, ज्याच्याकडे गाडी नाही तो रेंटवरती रिक्षा घेऊन फिरता. त्याच्यामुळे लोकांचं स्टॅमिना संपत इलो.
ठीक आहे, चला आपण आता जवळजवळ गवळदेवाच्या ठिकाणावर पोचलेले आहोत. मी ह्या ठिकाण तुमका माझ्या त्या जंगल सफारी म्हणजेच का म्हणजेच ह्यो काय तो व्हिडिओ आता विसरलं मी, बोलते नंतर, त्यावेळी तुमका मी दाखवलं आहे. ठीक आहे, चला ह्याच त्या ठिकाणी आहे बघा, तयारी चालू आहे सगळी. माझ्यासोबत जे पोरगे गेले ते हे बसले आहेत. हे बारमाही पाणी असतं, हे बंधारे पण घातलेले आहेत. पण आधी पाया पडून येऊया. झाडा बघा किती मोठी आहेत. क्षेत्र Dhareshwar मंदिर. चलून चलून दमूक झाला ओ बाबा माझ्या. ह्या काय काय माहित काय. इकडे अजून पूजा चालू आहे. पूजा झाल्याच्या नंतर मी हयम परत व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, तोपर्यंत आपण जेवण बनवतो थंय जाऊया. इकडे वाटाण्या बटाट्याची भाजी बनवणं चालू आहे, म्हणजे फोडणी देतात. आणि हे आहेत वाटाणे बटाटे उकडलेले.
एवढेच मसाला.
का काय
हे कढी,
कढी
ही वाटाण्याची भाजी,
भात झालो,
भात झाला माझ्याकडं.
भात झालो, भाजी बनता.
भात
हा भात दाखवा.
हे
ह्याच्यात काय
भात झालेला तो
झालं? हा,
ते चांगले उपाय. अवांतर काय बोलू नको.
निसर्गरम्य अशा सुंदर ठिकाणी या गवळदेवाचं स्थान आहे. इकडे वनराई बंधारो पण बांधलेला आहे, त्याच्यामुळे पाणी मस्त साठलेलं आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर किती मस्त सुंदर हा, मनमोहक हा.
हे बघा, इकडे मासे पण आहेत भरपूर. थांबा दाखवते झूम करून. हे बघा मासे. या ठिकाणी म्हणजे मासे मारले जात नाही, गवळदेवाचा स्थान असल्यामुळे काही मासे मारत नाही. डिसेंबर महिन्यात पण हे पाणी आहे बघा. आणि मला वाटतं 2 दिवसापूर्वी पाऊस पडल्यामुळे जास्त पाणी आहे, नाहीतर एवढा पाणी नसता मला वाटतं. बघा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता डिसेंबर महिन्यात हे बघा मासे कसे चढतात. मी पण हे पहिल्यांदाच बघितलंय. पण ह्याचा रिझन या का की 2 दिवसापूर्वी पाऊस पडल्यामुळे माशांका वाटला की ह्यो मिरगाचोच पाऊस हा, चला चढूया वर. हे बघा मिस्टर उड्या मारतात, हे बघा हे बघा उड्या मारतात. माशांची पण मजा झाली हा, कारण त्यांका माहीत हा की ह्या ठिकाणी मासे आमका कोण मारणार नाही, त्याच्यामुळे मासे पण जीवाची मजा करतात.
पाणी कोणत्या पाण्यात जातो त्या पाणी आता.
काय झालं? दुसरं नाही तुमच्याकडे सांगा. अरे.
नाही लागत
डाळ ना.
लय पण टाकू नका मग.
हे चल ये.
तिकडे बसते ना.
थंय जागा नाही हा तिकडं.
घेता येणार बघ.
संध्याकाळी. होय होय. चालेल. आणि एक काम कर, एक ह्या नंबरवर ना काढूचा बघ.
आपल्यासोबत आता वारकरी भजन सम्राट विजय आरेबो आहेत आणि त्यांच्याच वाडीत हा गवळदेव आहे. तर आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया नेमका गवळदेव म्हणजे काय. चला जाऊया. पूजा वगैरे झालेली आहे.
हा गवळदेव.
हा का? म्हणजे नेमका गवळदेव म्हणजे काय?
नमस्कार, मी विजय आयरे. गवळदेव म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्याबरोबर असणारे गोपाळ हे गुरं आपली घेऊन जात असताना भगवान श्रीकृष्ण आणि गोपाळ एकमेकांसोबत राहायचे आणि त्यावेळी ह्याची मेघांचा गडगडाट झाला आणि मेघगर्जनासह पावसाचं आणि त्यांचं बरंचसं म्हणजे एक युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये वादळ, वारा, पाऊस असा येऊन त्या गोपाळांना वाटलं की आता आपलं काहीतरी होईल, म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आता आपण काय करायचं हा त्यांना प्रश्न पडला. प्रश्न पडल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना हे माहीत होतं काय होणार आहे, म्हणून त्यांनी गोवर्धन पर्वत आपल्या हाताने उकलून गुरं आणि त्या सगळ्या गोपालांचं रक्षण केलं आणि करांगलीने गोवर्धन पर्वत आपल्या हातावरती घेतला आणि सर्वांना सांगितलं की तुम्ही सर्वांनी त्या गोवर्धन पर्वताला हात लावून काट्या लावून असंच धरा. आणि ते धरल्यानंतर सर्वांना वाटलं की आपण आता पावसातून किंवा वाऱ्यातून आपलं रक्षण झालेलं आहे. मग त्यांच्या मदतीला कोण होता की भगवान श्रीकृष्ण होते आणि भगवंतांनी त्या सगळ्यांचं रक्षण केलं, गाई गोपाळांसकट सगळ्यांचं. म्हणून गोवर्धन पूजा म्हणजेच गवळदेव. आणि तो असं करीत असतानासुद्धा आपल्या गुरांना कोणापासून कुठल्या ह्याच्यापासून बाधा येऊ नये, वाघापासून किंवा कोणापासून सर्वांचं रक्षण व्हावं म्हणून वर्षभरात वर्षातून एकदा त्या गुरांचं रक्षण व्हावं, सर्व लोकांचं रक्षण व्हावं म्हणून ही गवळदेवाची पूजा केलेली आहे.
नमस्कार, मी सत्यवान आयरे, मुक्काम पोस्ट kasarde, Dhareshwar नगर, तालुका Kankavali, जिल्हा Sindhudurg. आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इथे आम्ही गवळदेव हा जंगलामध्ये साजरा करतोय. त्यानंतर इथे जवळजवळ 3-3.5 किलोमीटरवरती आमच्या वाडीपासून 3.5 किलोमीटर अंतर आहे आणि या ठिकाणी फक्त पाणी आणि लाकडं एवढंच फक्त या जंगलामध्ये मिळतं, परंतु एकूण एक सामान म्हणजे माचीस बॉक्सपासून ते जेवणाला लागणारी भांडी, लागणारं साहित्य हे सगळं आम्ही आमच्या घरातून डोकीन वाहतूक करत असतो. कारण इथे गाडी वगैरे असं काही साधन नाही आहे, सगळं पायी प्रवास करावा लागतो. आणि दरवर्षी या ठिकाणी किमान 150 ते 200 माणसं या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत असतात. आजसुद्धा सकाळपासून 9 वाजल्यापासून इथे ही सगळी साफसफाई म्हणजे जवळजवळ 3-3.5 किलोमीटरचं अंतर जे आहे ते गवत झाडी जी साफ करून आपण इथे बघत असाल लहान मुलं, बायका, आबालवृद्ध अशी मंडळी सगळी इथे आलेली आहेत. आणि ही सगळी मंडळी जेव्हा वरती येते तेव्हा आमची जबाबदारी असते की सुखरूप इथे आली पाहिजेत आणि गेली पाहिजेत. यासाठी आम्ही इथे हे ग्रामस्थ आम्ही जे आहोत हे या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि इथून इथे मुद्दाम सांगेन की शाळेतली मुलं आणि यावर्षी तर मुद्दाम आमच्या वाडीतील ग्रामस्थ जे मुंबईला असतात ती बरीच मंडळी, त्यापैकी उल्लेख करेन संतोष पवार असतील, आमचे PSI म्हणून रिटायर झालेले रघुनाथ आयरे असतील आणि अशी सगळी वयस्कर मंडळी इथे या ठिकाणी आलेली आहेत. या देवाचं असं एक आहे की एवढं जंगल असून, एवढा घनदाट सगळं जंगल असून इथे कोणाला ठेच सुद्धा साधी लागत नाही आहे आणि मुबलक पाणी इथे आहे. जर या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधलं तर खूपच चांगली पाण्याची सुविधा या आमच्या गावासाठी होऊ शकते. असं इकडे हा पाण्याचा स्रोत इथे आहे आणि हा बारमाही झरा इथे दिसतोय की याच्यामध्ये सगळं आपल्याला मुबलक मिळतं. लाकूड सामान आहे, जळाव लाकूडीसुद्धा भरपूर आहे. आणि इथं जर हे पाण्याचा स्रोत निर्माण झालं तर आमचं हे वाडी किंवा हा गाव आमचा सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही आहे.
नमस्कार, धन्यवाद. या ठिकाणी Guru Patade आणि यांचे आभार मानेन की दरवर्षी हे येतात आणि ही आमची जी माहिती असते ती आपल्या सर्वांपर्यंत पोचवतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. एवढं मात्र या Dhareshwar प्रार्थना करतो. धन्यवाद. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही आता ऐकलास gavaldev mhanje nemak kay आणि गवळदेवाची पूजा कशासाठी केली जाता, या तुमका ह्या व्हिडिओतना क्लिअर झाला असत. तर मी एक प्रामाणिक प्रयत्न करते कोकणातल्यो चालीरीती, कोकणातल्यो रूढी परंपरा, कोकणातली जी काय लाईफस्टाईल हा ती मी थोडक्यात जी हा खरीखुरी रिअल ती दाखवचो प्रयत्न करते. तर माझ्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन जर व्हिडिओ बघूचे असतील तर लाईफस्टाईल कोकणला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, बाय बाय. आज पुरता एवढाच.